नमस्कार मित्रांनो, जय Balumama. Balumama फार्ममध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकताय, साधारणतः 1 वाजलेले आहे. तर दुपारची वेळ झालेली आहे. आता फार्ममध्ये आलो आहे, थोडासा टाईम भेटला. तर या ठिकाणी वाटलं की थोडंसं बंदिस्त जे मेंढीपालन आहे किंवा शेळीपालन आहे, तर याचे मेन फायदे काय, ते कशासाठी बंदिस्त करायचं, ह्या सगळ्या गोष्टींवरती थोडीशी आपण या ठिकाणी चर्चा करणार आहे. तर या ठिकाणी मेन महत्त्वाचा जो मुद्दा आहे तुम्ही या ठिकाणी बघू शकताय. तर आत्ता सध्या 1 वाजलेले आहे. तर ह्या मेंढ्यांनी सकाळी जे टाकलेलं आपण यांना फक्त याच्यामध्ये हे टाकलं होतं बघा, जे आपण नेपियरचा मुरघास, नेपियरचा जे घास म्हणतो ना, तर तो आमच्याकडे याला गिनीगोल किंवा हत्ती घास अशा प्रकारे वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळी नावं याला उच्चारली जातात. तर याच्यामध्ये हा आपण त्यांना दिलेला होता. तर बघू शकताय सकाळी यांनी खाऊन बऱ्यापैकी संपवलेला आहे, थोडंफार राहिलेलं आहे. आता हा यांची एक बैठक झाल्यानंतर पुन्हा उठतील आणि हा राहिलेला जो काही मुरघास आपले हे सॉरी गिनीगोल आहे तर ते खाऊन टाकतील. तर बंदिस्त आता ह्या साधारणतः आपल्याकडे एक 30 आणि हे 4 साधारणतः एक 30-35 साधारणतः संख्या आहे सगळी बारीक मोठी जर धरली तर. तर या 35 जनावरांच्या पाठीमागं एक माणूस दिवसभर फिरायला जर यांना चारायला न्यायचं म्हटलं तर एक माणूस साधारणतः यांच्या पाठीमागं आपल्याला पाठवावा लागतो. तर आजच्या चालू मितीला सगळ्यात महत्त्वाचं जर बघितलं तर लेबर कॉस्ट. आणि लेबर कॉस्टचा जर तुम्ही खरंच विचार केला तर एक लेबर आज सध्या एक जर माणूस याच्या पाठीमागं लेडीज चालणार नाही, जर तुम्हाला चारायला पाठवायचं म्हटलं तर एक जेंट्स माणूस लागेल. तर एक जेंट्स माणूस जर तुम्ही विचार केला तर एका जेंट्स माणसाला आज सध्याच्या मितीला 500 रुपये हजेरी चालू आहे आत्ता सध्याला. कुठं 600 रुपये आहे, पण आपण एक सरासरी 500 रुपये हजेरी धरून चला. तर 500 रुपयांचे ही 30 मिनिटं खात नाहीत, मी आजही तुम्हाला सांगतो. तर तुम्ही ह्यांना जर रेग्युलर फिडिंग जरी दिलं तर साधारणतः 1 किलो वाळला चारा आणि 1 किलो हिरवा चारा हे एका मेंढीला, याप्रमाणे यांचं पूर्णपणे फिडिंग कंप्लीट होते. 30 किलोसुद्धा यांना लागत नाही, पण एक साधारणतः धरून चला तरीसुद्धा 1 किलो हिरवा चारा आणि 1 किलो हे हिरवा चारा जरी अगदी मुरघास जरी दिला तर मुरघास हा तुम्ही जर घरी बनवला विकत घेऊन तर साधारणतः 4 रुपये किलोपर्यंत जातो. तर 4 रुपये किलो ते 1 किलोचे 4 रुपये आणि वाळला जर तुम्ही काय तुरभुसा वगैरे असं काही घेतलं तर ते एक 8 रुपये किलोनं तुम्हाला 8 ते 9 रुपये किलोनं जागा पोच मिळते. तर 13 रुपये तुम्हाला एका मेंढीमागं जरी रोजचा खर्च झाला तरी 13 त्रिक 39, साधारणतः 400 रुपयामध्ये 30 मेंढ्यांचं तुमचं भागणार आहे. जे की मजूर तुम्ही जे एखादा माणूस जर यांच्या पाठीमागं लावला तर त्याचा येणारा दिवसभर मेंढी राखण्याचा जो खर्च आहे 500 रुपये तो तुमचा वाचतोय. प्लस दिवसभरामध्ये जी काय तुमची लेंडी वाया जाणार आहे बाहेर गेल्यानंतर ती लेंडी तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. दुसरी गोष्ट, फिरल्यामुळं यांची एनर्जी जी आहे ना ती एनर्जी वाया जाते मेंढ्यांची आणि त्यामुळे यांना थोडंसं खायला वगैरे जास्त लागतं, मेंढ्यांची तब्येत वगैरे मेंटेन होत नाही. परंतु ह्याच मेंढ्या आता मला सांगा, सकाळी एक तासभर खाल्लं की ह्या निवांत या ठिकाणी येऊन बसतात. व्यायाम करायचा असला तर त्यांना या ठिकाणी पूर्ण पटांगण आहे, याच्यामध्ये ते फिरू शकतात. ज्यांना वाटते फिरून यावं ते फिरून येतात. आणि राहिलेल्या टाईममध्ये बसल्यामुळं तुम्ही मेंढ्या बघू शकता, मेंढ्यांची तब्येत वगैरे सगळ्या गोष्टी एकदम मेंटेन राहतात. तर अशा पद्धतीनं जर तुम्ही 100% आता ही वेलेली मेंढी आहे, तुम्हाला वाटणार सुद्धा नाही की ही वेलेली आहे का गाभण आहे, तिचे 2 पिल्लं आहेत या ठिकाणी. म्हणजे ही ह्या पद्धतीनं अशा पद्धतीनं क्वालिटी मेंटेन केली जाते. तर मी सांगेल की 100% तुम्ही जर बंदिस्त केलं ना नियोजन तर 100% फायदा होण्याचे चान्सेस आहेत. मी अजूनही 100% तुम्हाला सांगू शकेल नाही की माझा फायदा झाला का नाही, कारण आत्ता आपण फार्म चालू केलेला 8 ते 9 महिने झाले. अजून आपल्याकडे लावरी आहेत, काय लावरी लागलेले आहेत, काय मेंढ्या वेलेल्या आहेत. तर अजून आपलं सक्सेस हे तुम्हाला 1 वर्षानंतर मी तुम्हाला सांगेल की याच्यामध्ये मला किती टक्के प्रॉफिट राहिलं, किती टक्के. पण 100% नाही तुम्हाला प्रॉफिट राहिलं तर 50% प्रॉफिट हे तुम्हाला 100, तुम्ही 2 रुपये खर्च केला तर तुम्हाला 2 रुपये 100% राहणार आहेत. तुम्ही 4 रुपये खर्च केला तर तुम्हाला 4 रुपये राहणार. म्हणजे जेवढा तुम्ही खर्च कराल त्या पटीमध्ये तुम्हाला प्रॉफिट राहणार आहे. त्या क्वालिटीची पिल्लं तयार होणार आहेत, त्या वजनाची पिल्लं तयार होणार आहेत. नाहीतर काय तरी उगं भुसकाट घालायचं त्यांना आणि ते सांभाळायचे, तर ते कसलं काय करू नका. आणि तसं करायचं असेल तर तुम्ही याच्यामध्ये उतरूच नका. मी स्पष्टपणे सांगेल, कदाचित तुम्हाला राग येईल, मी लहान आहे तुमच्या सगळ्यांपेक्षा, परंतु माझं म्हणणं आहे की ज्याच्यामध्ये तुम्ही उतरताय आवडीनिशी उतरा आणि क्वालिटीचं खाद्य यांना द्या, खाद्य क्वालिटीचं द्या, खुराक कमी राहू द्या, पण रेग्युलर थोडंफार खुराकांची एकदा सवय लागली ना ह्यांना नॉर्मल खुराक थोडंसं देत चला. नॉर्मल एक साधारणतः एका मेंढीला तुम्ही 100-150 ग्रॅम जरी खुराक दिलं तर त्यांना ती सवय लागून जाते आणि त्या प्रमाणामध्ये देत चला. तर बघू शकताय तुम्ही अशा पद्धतीनं जर तुम्ही बंदिस्त मेंढीपालनामध्ये सगळा तारतम्य काढावं असं मला वाटते. आणि त्याप्रमाणे तुम्ही आता आपल्याकडे 30 आहेत म्हणून सध्या ती कॉस्टिंगचा आपण विचार केला. हे जर 50, 60, 100पर्यंत आकडा आता जाईलच आपला पुढच्या वर्षी वगैरे, याचेच आपण वाढवून आपलं टार्गेटच आहे 100 मेंढ्यांचं. तर त्यासाठीच आपण हा पूर्णपणे जाळी कंपाऊंड वगैरे हे सगळं केलेलं आहे.
तर याच्यामधले जे काय पिल्लं होतील, लावरी वगैरे होतील, छोटी जे माद्या, तर त्या सगळ्या माद्या आपण घरी ठेवणार आहे. ज्यावेळी 100चा आकडा होईल त्याच्यानंतरच आपण माद्या वगैरे विक्रीसाठी काढणार आहोत. सध्या तरी काही आपल्या डोक्यामध्ये विक्रीचं काहीही नियोजन नाही आहे. काही लोकांचे फोन येतात, विचारतायत विक्रीसाठी वगैरे अवेलेबल. तर आपल्याकडे सध्या नारी सुवर्णा तर काही विक्रीसाठी अवेलेबल कुठलंच विजापुरी पण नाही. विजापुरीचे आहेत 7-8 लावरी. आपण कम्पॅरिझनसाठी विजापुरी ठेवले आणि नारी सुवर्णा दोन्ही ठेवलेले आहेत की काही लोकांचं म्हणणं होतं की विजापुरीमध्ये प्रॉफिट जास्त आहे, नारी सुवर्णा महाग आहे. तर असं कसं असते, ज्यावेळी मार्केटमध्ये ज्याचं शॉर्टेज असते तर त्याला थोडीशी मागणी राहते, त्याची डिमांड राहते, त्यामुळे त्याला किंमतही जास्त राहते. आज विजापुरी मोठ्या प्रमाणामध्ये मार्केटमध्ये अवेलेबल आहे, त्याच्यामध्ये ते तुम्हाला कमी पैशात 100% मिळणार आहे. जे काय सध्या मटण मार्केट चाललं आहे त्या मार्केटनुसार तुम्हाला विजापुरी सध्या अवेलेबल राहील. परंतु नारी सुवर्णाच्या माद्या ह्या तुम्हाला मटण मार्केटच्या रेटमध्ये मिळणार नाहीत. कदाचित नर तुम्हाला मटण मार्केटच्या याच्यामध्ये तुम्हाला 100% नर मिळतील. तर बघा तुम्ही <clears throat> आपण तर सांगणारच आहे तुम्हाला डेलीच्या डेली जसा टाईम मिळेल त्याप्रमाणे पॉईंट्स मिळतील त्याप्रमाणे आपण त्या ठिकाणी व्हिडिओज तयार करणार आहे. डेली अपडेट देत जाणार आहे तुम्हाला कशामध्ये किती प्रॉफिट आहेत, पिल्लांची वाढ कशी होते, कुठली पिल्लं परवडत आहेत, कुठल्या मेंढ्या परवडत आहेत. जेणेकरून की काय होतं की एक चर्चासत्र म्हणजे कसं सांगायचं तुम्हाला की याच्यामध्ये दोन मेंढ्यांचा म्हणजे एका मेंढीला जर दोन पिल्लं झाली तर 100% परवडत आहेत. कारण एका पिल्लाचा जरी खर्च झाला, पाठीमागच्या व्हिडिओमध्ये पण मी बोललो होतो तुम्हाला, एकाचा खर्च झाला तरी एक तुम्हाला जे आहे ते प्रॉफिटमध्ये राहतच. तर अशा पद्धतीने ह्या विजापुरीला सुद्धा आपण आता नारी सुवर्णाचा जो मेल आहे आपल्याकडे, तर तो मेल आपण यांना क्रॉस करून बघणार आहे किती टक्के जुळ्यांचं प्रमाण मिळते, जुळ्यांचं आणि सिंगलचं प्रमाण याच्यामध्ये मिळेल. तर त्याच्यासाठी लाहोरी आपण लहानच मार्केटमधून खरेदी केल्यात आणि मार्केटमधून खरेदी केल्यानंतर आता ते आपल्याला घरी बनवायच्यात, जेणेकरून मोठ्या आणि क्वालिटीच्या लावरी तयार होतील, जेणेकरून त्यांच्यापासून मिळणारे पिल्लं पण मोठी आणि चांगल्या संख्येची किंवा दोन दोन पिल्लांची अपेक्षा आपण त्यांच्याकडून ठेवलेली आहे. अशा पद्धतीचं आपण त्या ठिकाणी लावरी बनवणार आहे. तर तुम्ही अशा पद्धतीनं नियोजन करू शकता. बघू शकता तुम्ही या ठिकाणी जाळी वगैरे आपण एकदम स्ट्रॉंग साईडचं वगैरे बनवलेलं आहे, जेणेकरून काय होतं की आपण एवढा मोठा खर्च करतो आणि लोकांचं उगाच कसं तरी जाळी ओढायची, कसं तरी हे करायचं, तसं काही करू नका. जे करताय ते व्यवस्थित करा, नियोजनबद्ध. कारण एखादं जरी तुमचं लांडग्यानं नेले किंवा वन्यजीव प्राण्यांनी जर एखादं मारलं तुमचं जनावर, तर ते जो होणारा तुमचा त्याच्यावरचा खर्च आहे साईड कंपाऊंडवरचा, तो तुमचा सगळा या ठिकाणी वाया जातो. तर तसं काय करू नका. तर करतानाच नियोजनबद्ध व्यवस्थित नियोजन करा. आणि जर लहानात लहान सुरुवात जरी करायची असेल तर तुम्ही 2 पिल्लांपासून 4 पिल्लांपासून अशा पद्धतीने सुरुवात करा. मोठ्या संख्येनं याच्यामध्ये उतरू नका जोपर्यंत तुम्हाला चांगला अनुभव येत नाही, 5-6 महिन्याचा एक्सपिरियन्स येत नाही तोपर्यंत याच्यामध्ये एकदम मोठ्या संख्येने उतरू नका. आता कालच्या घडीला एक घटना, वाईट घटना घडली आपल्या फार्मवरती. वाईट म्हणजे आता कसं आहे बघा, शेवटी फार्म आहे म्हणल्यानंतर या बारीक सारीक गोष्टी घडणारच आहेत. तर याच्यामध्ये हे जे पिल्लू आहे, तर ह्या पिल्लाचा पाय बघा मोडलेला आहे. तर हा पाय मोडल्यामुळं काय झालं, पिल्लू जरा थोडंसं कुचमलेलं आहे. त्याला थोडंसं गोळ्या औषध वगैरे ब्रोटॉन वगैरे चालू केलेलं आहे, पाय वगैरे बांधलेला आहे. लिंबाच्या सालीनं चुलतेच बांधतात, त्यांच्याकडून पाय वगैरे बांधून घेतलेला आहे. तर ह्या अशा एक्सेप्शनल केसेस पण आहेत. असं नाही आहे की 100%च तुम्ही लगेच, मग काय होतं, माणूस ज्यावेळेस नवीन फार्म तयार करायला सुरुवात करतो ना, लगेच कॅल्क्युलेशन चालू होतात. चला 10 मेंढ्या, 10 मेंढ्याची 20 पिल्लं, 20 पिल्लं 10,000 रुपये, 2 लाख रुपये 10 मेंढ्याचं मिळतील. 50 मेंढ्या केल्या तर 10 लाख रुपये मला प्रॉफिट होईल. तर अशा गोष्टी ज्या आहेत त्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ते कन्सिडर करून तुम्हाला त्या ठिकाणी साधारणतः 10 लाख रुपये जरी झाले 50 मेंढ्याचे तर 5 लाख रुपये खर्च तुम्हाला धरायचा. औषध, गोळ्या, तुमचा रेग्युलरचा लेबर कॉस्ट, ह्या सगळ्या गोष्टी धरून एक 5 लाख रुपये तुम्हाला आरामात 50 मेंढ्यामागं प्रॉफिट एका वेतामागं राहू शकतं. तर धन्यवाद मित्रांनो, थोडीशी चर्चासत्र याच्यावरती झालेलं आहे आपलं की बंदिस्तच का करावं, बंदिस्तचे फायदे काय, थोडक्यात सांगितलेले आहेत. व्हिडिओ आवडला तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरायचं नाही, कारण तुमचा प्रतिसाद तसा एकदम छानपैकी मिळतो आहे मला. त्याच्यामुळं मलाही थोडासा उत्साह वाटतो की बाबा फार्ममध्ये आल्यानंतर काहीतरी एखादा व्हिडिओ लोकांना फायद्याचा पडेल अशा पद्धतीचा व्हिडिओ आपण त्या ठिकाणी तयार करू. तर असाच आशीर्वाद राहू द्या, असंच प्रेम राहू द्या. तुमचे जे काही नवीन लोक याच्यामध्ये उतरू इच्छितात मेंढीपालनामध्ये 100% उतरा मित्रांनो, काहीसुद्धा अडचण नाही. शेळ्यांपेक्षा मेंढी माऊली ही 100% चांगली आहे असं बाळूमामांनी पण सांगितलेलं आहे. तर त्या उक्तीचा बोध घ्या आणि त्याप्रमाणे त्याच्यावरती काम करायला सुरुवात करा. पुढच्या 1-2 वर्षामध्ये जर तुम्हाला फार्म चालू करायचं असेल तर आता सध्या 1-2 पिल्लांपासून सुरुवात करायला काहीही हरकत नाही. याची ग्रोथ एकदम फास्ट आहे आणि ह्याचा जो भाकड काळ आहे ना यांचा, तो भाकड काळसुद्धा शेळ्यांच्या कंपॅरिझनमध्ये मेंढ्यांचा भाकड काळ हा कमी असतो. मेंढ्या विल्यापासून 2 महिन्याच्यात मेंढी गाभण राहते.
तर हा एक त्याच्यातला मेन फरक आहे, कारण शेळ्यांमध्ये भाकड काळ हा जास्त असतो. हे एक रिझन त्याच्यामध्ये मेंढीपालनामध्ये महत्त्वाचं मला आठवलं म्हणून सांगितलं आहे. तर धन्यवाद मित्रांनो. चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. मित्रांना जे नवीन याच्यामध्ये उतरू इच्छितात त्यांना पाठवायला विसरायचं नाही आणि कमेंट करून सांगा कशी वाटली माहिती.